साफसफाई
काय करते मम्मी?
साफसफाई त्याला काम करू लागतं. पप्पा बघ बॅग वगैरे आणतायत. आजी, पप्पा, दीदी सगळे कामात व्यस्त. हे घरात यायच्या आत म्हटलं पटपट पटपट बॅगा आणेपर्यंत आपण साफसफाई करून घ्यावी. चला तर आता मस्त आपला गावाकडचा ब्लॉग एन्जॉय करा सगळे. आणि बाहेर आहे पहा अंधार बुडूक. गावाला लवकरच अंधार पडतो आणि म्हणून हे दारामध्ये लाईट लावतायत. गावाला आल्यावर लाईट लावतो आम्ही आणि जाताना काढून ठेवतो पाण्या पावसामुळे. चला तर आता लाईट लावूया, म्हणजे बाहेर आपण मध्यरात्रीपर्यंत अगदी पहाटेपर्यंत म्हटलं तरी बसू शकतो. गावाला आल्यावर तशाही झोपा चोडतात आमच्या, आम्ही खूप गप्पा मारतो. चला लाईट लावतील आता. का रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही पितोय चहा. गावाला आलो, इतकी थंडी आहे. किती थंडी आहे हो सांगा.
लय थंडी लय.
हा गाडीतनं उतरलो, कुडकुडायला लागलं. आणि ते पहा दूध तापलेलं आहे.
गरम गरम चहा पिते.
आणि आता ताई आल्यात.
काय गोठवून बसल्यात.
मग बघा की आहे का गावची हवा बघा यांना.
मी आता आवाज देणार होते, म्हणलं आहे का काय कुठं गायब काय माहिती.
सगळे पॅक आहे की सगळे. चला या चहा घ्यायला. म्हणलं दहा वाजलेत आणि चहा पितोय.
चहा पितोय हाय का?
मग काय मग.
हा?
आणि हो का दोन्ही सासवांच्या मध्ये घेतली सुनाला चहा प्यायला. हा आणि एकटी सून चहा पिती. हा होय.
मग सासनला प्यायला तसंही झालं का बघ बरं माझ्याशिवाय.
हा मग काय, जाऊ दे पिऊ दे, गार लागतंय ना.
हा? थंडी वाजते.
या बघा मॅचिंग मॅचिंग घेत, स्वेटर मॅचिंग. आणि ते कानाचं काय, कानाचं काय असतं, स्कार्फ पण मॅचिंग, सगळंच मॅचिंग झालंय.
स्कार्फ आहे.
आहे ना आत्या? आज एकादशी आत्यांची.
जाऊ दे आता, भूक लागली, आता भात करून घे.
घेते ना. इथं बघा भाताची तयारी सगळ्यांनी पल्लवीनी इथं चिरून ठेवलंय. इथं ताईंनी लसूण सोललाय. आता एका एक एवढी एवढीसा भात कराय किती जणांच्या हातात बघा. इथं मटकी वगैरे धुवून ठेवली आहे, फ्लावर आहे. चला आता कुकरला भात करायचा आहे झटपट. आता भात झाल्यानंतरच बघा.
नांदगावच्या तिकडे त्यांचं गाव आहे वाटतं.
छान असा मटकीचा भात केलाय मी, म्हणजे सगळंच घातलेलं आहे यात, फ्लावर, बटाटा, मस्त. चला आता मस्त चार शिट्ट्या करून घेऊया आणि जेवायला घेऊया गरमागरम. मुलांनी भरपूर काय काय खाऊन झालंय त्यांचं, त्यामुळे आता भातच केलाय. तर जेवण खाऊन झालंय आणि मस्त इथे शेकोटीची तयारी, बोन फायर. मस्त गावाला एकदम मस्त एकदम गारगार वाटतंय थंडी. देवांशने काय आमच्या स्वेटर घातलेलं नाहीये, जर्किंग त्याच्या पप्पांनी पण नाही. कुठल्या हाडाचे बनलेत काय माहिती, लोखंडाचे आहेत का काय हो?
का रे हे हे लोखंडाचे आहेत.
काय लोखंडाचं?
हे स्वेटर नाही दोघांनी. हे इतकं गार लागतंय बाहेर. बाळाला बघा आम्ही डबल स्वेटर घातलेले आहे. हे पॅक पॅक आहेत, पाहू शकता. घरी असं होत नाही कधी. इथं आपसूक सगळ्यांनी कानाला अंगाला पूर्ण पॅक केलेलं आहे. होय ग, स्वेटर टोपी घालायचं काही सांगायला लागत नाही गावाला आल्यावर. हा आता एक गेली शॉल आणायला, अंगावर स्वेटर घातलंय तरी. गुड्डू गुड्डू. आणि हे पहा मस्त अशी शेकोटी. या सगळ्यांनी शेकायला थंडीचा मस्त गुलाबी थंडीचा आस्वाद घ्यायला गावालाच यायला पाहिजे. अशी मस्त थंडी आणि सगळे पॅक पॅक आहेत. आणि आता मस्त अंताक्षरी खेळावी असं वाटायला लागले. काय रे, अंताक्षरी खेळावीशी वाटते का? हा होय रे, बघ ना तुला. आणि दादूची आयडिया आहे बरं का शेकोटी. दादूला आमच्या शेकोटी करायची भारी आवड. मागच्या वेळी पण शेकोटी केली होती ना, कार्तिक वेळी पण शेकोटी केली होती ना तुम्ही?
हा, काय बरं वाटतंय.
आणि हे बघा आमची पल्लवी पॅक पॅक. पल्लवी बघ ग इकडं.
खूप थंडी आहे गावाला.
पण भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय. हा, बस सगळ्यांनी असं मस्त पैकी
हे सर डोळ्यात उडल, बाळातच नको. चला गोल गोलाकार बसा.
ए पुरींनो, तुम्ही जा खायला आणा बसायची कुठे बसी.
इथं खायला होय, बाहेर खायला होय.
चला काय होतंय
मग त्याला काय होतंय?
अभि देखो.
अगं बाई, तुम्ही खुर्ची आणला ना, आम्ही खाली बसवतो बाई.
आ आ मग काय, माझ्या दिराने मला खुर्ची दिली.
बसायचं
ए जा ना खुर्च्या, जा ग, जा.
जा की आणा, जा ना.
बापांनी खुर्च्या आणल्यात बाहेर.
तेवढं दादांनी खुर्ची आणल्या, जा.
खालीच बसायचं.
अगं छान वाटतंय.
अगं बरं वाटत.
वाव मस्त वाटतंय हा.
बरं झालंय खुर्ची आणली.
ही गुलाबी हवा वा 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 वा.
झोपला असं.
हा ते शेकोटी भारी वाटतंय हा
मस्त वाटलं.
सगळ्यांना शेकायला.
ए या सगळ्यांनी शेकोटी केली, चला या शेकायला.
आणि हे का इथं जेवलेल्याचा साईन दिलाय ढेकर देऊन.
गावाला बघा, गावाला बघा कशी मजा असते.
हा
थंडी नाही म्हणताच येणार नाही, त्यामुळे शेकोटी करूनच बसा.
पल्लवी म्हणते मी रात्रभर अशीच बसून राहीन, झोपायचंच नाही.
हा मग काय, हा?
होय ग, इथंच
इथं झोपायचं असं.
तिला तशी पण नाही थंडी वाजते.
झोपायचं.
दादा लय नको सारखं टाकू, मग पुरायचं नाही.
हा तशी तिला लय थंडी
मग बास की मग थोडं नंतर टाकता येईल गणेश.
थंडी लय.
तुम्ही या जेवून तुम्हाला हे होईल.
होय हो ताई, ताई हे शेकोटीचा फक्त वरती एक जाळी पाहिजे
का बरं?
आणि वरती अजून एक जाळी,
मस्त ना.
मग काय ग्रिलच ग्रिलच झालं.
येताना येतानाच म्हणत होते ते की
वरती नसली तरी चालेल ना ग.
हा ना,
नॉनव्हेज पाहिजे होतं गावाला खायला.
विशाल जेवला का नाही?
नाही.
नाही जेवलं.
नाही जेवत,
का?
आगेवर तोंड पडलं होतं दोन.
संध्याकाळचं जेवतच नाही. दुपारी काही खाल्लेलं नसलं तरच जेवतो, नाही तर मग नाही जेवत.
भाजलं सोळा सुद्धा नाही भाजलं.
लागतंय ना तुम्हाला?
जाऊ दे, सकाळ द्या भात गरम करून,
हम्म ते चालतं.
मग तसं करा. का उठवायचा,
तो सकाळी जाणार आहे का तो?
हा
सकाळी जाणार आहे?
जाऊन लगेच येईल.
जाऊन येणार आहे, ऑफिसला जाऊन येणार आहे म्हणून येतो म्हणला.
वाव, ह्यो पिलू पण आमचं मस्त शेकोटीचा आनंद लुटतय.
कसं बसलाय बघ की पिलू.
आणि दीदीने त्याला लांब घेतलंय, मग लांब घेतलंय त्याला.
हा? बाबू थांब ना, लगेच नको टाकू,
काहीतरी असतं ना.
भारी ना. ए थांब देवांश.
संपून जाईल लवकर.
बघ असं मी पाय हे करते.
हो हा, हा, आहे ना.
आलं का?
हा
हा.
काय हम्म, तू तू पाणी नाही प्यायचं.
मम्मी.
आता तास झाले येते, हो की नाही?
हा.
तू
आता लय पाहिलं.
आणि हे यांची माझ्या
ह्यानी पाणी पिऊ.
थोडं तुम्ही बघू पितोय का?
हातात ते आणि काढतोय व्हिडिओ.
थोडस तर द्या ना, मी नेणार आता घरा.
हो.
आजी पण शेकतीये मस्त मजात.
ओतलं असतं तरी छान असतं थोडं.
तात्याला व्हिडिओ कर.
तात्यांना व्हिडिओ बघायला ठेव. आम्ही कशी शेकोटी केली होती.
आधी त्याला पाच, मग ते जास्त आहे ना त्याला वाकडं करून पटक्याने पाजते.
आज तुला कर. तुला येतं ना?
हा, एक कोट पिल तर लगेच त्याला खुरप हे लागतं.
कुड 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 कुड.
ए चाल.
चला तर असा आजचा आपला व्लॉग होता. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.